नमस्कार, मी मंजू आणि माझ्या anjali activity चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुमचा खूप छान चांगला जाऊ दे, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होऊ दे, हेच महालक्ष्मीच्या चरणी प्रार्थना. तर आज मी तुमच्या तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे हिरव्या मिरच्यांची आंबट तिखट शेंगदाणा चटणी. तर आज आपण बनवणार बनवणार आहोत एक झणझणीत आंबट तिखट आणि खमंग हिरव्या मिरच्यांची शेंगदाणा चटणी. तर यासाठी लागतील आ आपल्याला लागणारं साहित्य सात आठ तिखट मिरच्या, अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे, एक लहान आंबा किसून घेतलेला, मीठ चवीनुसार आणि थोडंसं तेल. तर इथे मी थोडंसं तव्यावर तेल टाकलेलं आहे आणि त्यात हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत सात आठ आणि त्यातच शेंगदाणे भाजून घेत आहे आणि त्या परतून घ्यायच्या आहेत, कारण की जर आपण ते परतल्या नाही तर मिरच्या ह्या भाजू शकतात जास्त आणि शेंगदाणे जळू शकतात. तर त्या वरच्यावर आपल्याला अशा तऱ्हेने हलवत राहायचं आहे. आणि सोबतच मी सात आठ लसूण लसणाच्या पाकळ्या पण घेतलेल्या आहेत, त्याने चटणीला चव खूप छान येते आणि वरून मीठ टाकलेलं आहे आणि सोबतच एक आंबा घेतलेला आहे. तर आता तो मी किसून घेते. तर चला सुरुवात करूया. आधी मिरच्या थोड्याशा तेलात परतून घेऊ, जोपर्यंत त्या थोड्या मऊ होत नाहीत. आता हे सगळं मिरच्या, शेंगदाणे, किसलेला आंबा आणि मीठ मिक्सरमध्ये टाकून चांगलं वाटून घेऊ. गरज असल्यास थोडंसं पाणी घालू शकता, पण मी पाणी घातलेलं नाही आहे, कारण की आंब्यालाच पाणी सुटतं. बघा तर कमी ख किती खमंग आणि zanzanit chutney तयार झाली आहे. गरम भाकरीसोबत, पोह्यांसोबत किंवा अगदी वरण भातासोबत पण ही जबरदस्त लागते. चवदार रेसिपीसाठी माझ्या चॅनलला नक्स नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत नमस्कार.